श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण वटपौर्णिमेची माहिती, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाला काय अर्पण करायचं आहे त्याबद्दलची माहिती आणि वटपौर्णिमेची पूजा काय केली जाते त्याचं महत्त्व आणि शुभ मुहूर्त याबद्दलची संपूर्ण माहिती, वटपौर्णिमेच्या पूजेमधील संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. जून महिना सुरू झाला की लगेच पावसाला सुरुवात होते आणि हिंदू धर्मात आपल्या मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागते ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. यंदा ही पौर्णिमा 21 जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने सुद्धा ओळखलं जातं. हा सण उत्तर भारत, नेपाळ, गोवा, महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम भारत विविध राज्यांमध्ये साजरा केला जातो. वटपौर्णिमेची तिथी कधी लागणार आहे बघा, तर यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेची तिथी ही शुक्रवारी 21 जून रोजी आहे. त्यानुसार या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. वडाच्या झाडाला पूजनासाठी 21 जून रोजी सकाळी 5:24 ते 10:30 पर्यंतचा शुभ मुहूर्त असणार आहे. आपल्या हिंदू धर्मातील कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात, तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करत असतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो आणि वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिलं होतं. वडाचे झाडे धार्मिकरित्या जितकेच महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी स्नान करून 16 शृंगार करावेत. व्रताचा संकल्प करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. झाडाच्या म्हणजेच वडाच्या झाडाला पूजनासाठी ताटात फुले, अक्षदा, मिठाई, करवंद, जांभूळ, आंबा, हळदी कुंकू यासारख्या गोष्टी ठेवाव्यात. वडाच्या झाडाला पाणी टाकून रक्षासूत्र बांधून 7 वेळा प्रदक्षिणा माराव्यात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावीत. विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा, म्हणजे त्यामध्ये तुम्ही त्यांना वाण देऊ शकतात. कोणतंही वाण तुम्हाला शक्य असेल ते वाण तुम्ही त्यांना देऊ शकतात. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाला ज्यावेळेस आपण वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत ना, तर त्यावेळेस आपल्याला एक वस्तू वडाच्या झाडाला अर्पण करायची आहे. जीवनामध्ये कितीही अडचणी, कष्ट, दुःख, दारिद्र्य असू द्या, तर त्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर हा उपाय एकदा नक्की करून बघा, नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ ते तुम्हाला पाण्यामध्ये भिजवायचे आहेत. एक 5 ते 10 मिनटं भिजवू शकता तुम्ही. आणि भिजवल्यानंतर तुम्हाला ते तांदूळ मिक्सरमध्ये त्याची बारीक तुम्हाला पूड करून घ्यायची आहे. आणि एक तांब्याभर पाण्यामध्ये ही बारीक पूड जी आपण केलेली आहे तर ती तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. त्यामध्ये थोडेसे हळद आपल्याला टाकायचे आहे. आता तांदूळ जर तुम्हाला आदल्या रात्री म्हणजेच 20 जूनला जर तुम्हाला भिजवायचे असेल तर तेव्हाही तुम्ही भिजवायला ठेवू शकतात किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळीसुद्धा तुम्ही हे तांदूळ भिजायला ठेवू शकतात. आणि त्यानंतर ते वाटून त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, त्याच्यासोबत हळद टाकायची आहे. आणि त्यानंतर हे तांब्याभर पाणी जे आहे तर ते एक 5 ते 10 मिनटं आपल्या घरातील जो माठ आहे, आपल्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवतात, माठ म्हणा, हंडा म्हणा, तर तिथे तुम्हाला हा तांब्या एक 5 ते 10 मिनटं तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. आपल्या घरातील माठाजवळ आपल्या पितरांची जागा असते, त्याचबरोबर आपल्या घरातील अन्नपूर्णा असते, त्याचबरोबर 33 कोटी देवी देवतांची जागा असते. त्यामुळे तिथे आपल्याला हा तांब्या भरून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर एक 5 ते 10 मिनटं ठेवल्यानंतर तो तांब्या उचलायचा आहे, वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे पाणी वडाच्या झाडाला वटकेश्वर महादेवांचं नाव घेऊन तुम्हाला अर्पण करायचं आहे. वटकेश्वर महादेवांचं नाव घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला शिवमहापुराणमध्ये जे ग्रंथ आहे तर त्यामधला हा उपाय सांगत आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. आता त्यानंतर तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, तुमच्यावरती थोडंफार कर्ज आहे किंवा पैशांच्या अडचणी आहेत किंवा ज्या काही अनेक इच्छा आहेत तुमच्या, त्या इच्छा पूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी तुम्हाला जमेल ते वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.